नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. झालं का सगळ्यांचं जेवण बिवण? नाही कमेंटमध्ये सांगा. आता चालू आहे बघा आमचं जेवण करायचं आहे. आता बटाट्याची भाजी भाकरी केल्या त्या, सकाळचाच वरण भात उरलेला आहे अजून. आता चार साडेचार पावणे पाचच्या दरम्यान आली असतील ती. ही लय महाग लागल्यानंतर बघा आता दवाखान्यात नेले. दवाखान्यात जाऊन आलोय. अनुला पण वापरा दिला, अनुला पण कप ही घस घर गुर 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 नरड्यात करत होतो. दवाखान्यात इंजेक्शन मारलं ते जरा बरं वाटायला लागले अजून. तेवढंच बरं वाटतं इंजेक्शन मारल्यापुरतं, पुन्हा अजून कणकण येते. तरी ताप बीप गोळ्या हे गेल्यामुळे पुन्हा निवला ताप जरा. दुखणं म्हणलं का अंगावर काटा येतो, दुखणं म्हणजे नको वाटतंय, काय करायचं. आणू आली बघा, आणू दवाखान्यात आणली ती सारखी येडच काढायला, इकडून तिकडे तिकडून इकडे पळायला लागली. पोरं हे जेवाय बसले देव इथं आता. बघा दिसली का ताय पोरं जेवते देव इथं.
या जेवाय मित्रांनो, बटाटे भाजी, भाकरी, भात, वरण, दूध, परत काय म्हणजे खावा, साखर टाकून देते.
सर सर करते का ते आणू सगळ्यांना शय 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 करतय. आणू ए खा की तुम्ही काहीतरी थोडंफार, नुसतं फिरतय या. आणि त्याला काय होतंय ते दुसरं काय भाकरी खायला म्हणून खायला नको म्हणतंय ते दूध. रात्रीचं तिला कंपल्सरी दूध लागतंय, झोपेतनं उठलं का तिला दूध पाजायला लागतंय.
आणि
आणि त्या दुधानं दुधानं तिला कप होते ते, आणि ते कपानं घुरघुर घुरघुर तर आधी वाटलं बरं का मला वापरा देताना रडते काही, कारण बाकीची दुसरी बारकी होती त्यावेळेस लेकर रडत होती, दीदी मोना गुडा रडायची, पण ही काय रडली नाही. हिला वापर माझा हात मी असं धरलेला माझा काढून टाकत होती आणि स्वतःच्या हाताने धरत होती वापरायची मशीन असं नाकाबरोबर.
हाड हाड
त्याला टाकली नाही भाकर.
टाकली
हा
टाकली तरी बी येते मग त्याला रे
आले आले आधी जेवली, कुठं काय खाल्लं का नाही खाल्लं काय माहित नाही. आले जेवली आधी पुन्हा त्याला मग घेऊन गेले दवाखान्यात. जाऊ दे मरू दे, कुठं नादी लागावं म्हणतो या. मला तर टेन्शन लय येतं, मला तर नादीच लागू वाटत नाही मेन म्हणजे एक गोष्ट. चला कोणाला काय बोलायला नको काय चालायला नको, आपला जीव धड नाही तर लोकाला बोलून आणि चालून का करायचंय. आम्ही बघा बसली हो का खायला, कसं बसली आहा कशी बसली अनु. अनु ए
खाऊ दे बाया घासवर आम्हाला हाय ना गाणं.
कशाचं खातंय नुसतं पोळ्याच्या ताटात हात उष्ट करतय, खरकाट करतय, अजून शी शी धुयाचा हात अजून घाण झालाय म्हणतय, हा तिखट आहे म्हणतय खायच्या आधीच. तिखट आहे का असं आहे का असं?
हं.
ते खायला लागली आता म्हणजे.
खावा खावा खावा, भात जरा कमी खावा.
खा बाबा.
तुला म्हणती भात कमी खा जरा.
खाते ना का मग?
कमी खाते मी मग.
हम्म.
सकाळी खाल्ला, आता कशाला खायचा भात? दिवसात ना दोन दोनदा
तोंडाला चव येईना बाया.
भातानं चव येणार आहे काय मग
तरी मीठ कमीच पडले
भाजीला? काय
भाताला.
झालं का नाही सगळ्यांचं जेवण बिवण सांगा कमेंट मध्ये. आमचं आता करायचं बघायचं चालू आहे. पोरं ही जेवण केली जरा म्हणजे बरं होतं त्यांना, अजून हातरून टाकायचं.
हातरून टाकलंय.
जेवण कर टाकलंय का?
एकच नव्हती चटाई टाकली आणि एकच ब्लँकेट आणि उच्याला घेतलं.
हं, झोपा. होय, बर बर, मग आता झोपायचं जेवण करून. आहो हा हा की तुला खायचं नाही का?
आणू
पडायला बाजूला बस, तिला पाणी द्या प्यायला. आणूला आणूला ठसका लागला. बटाट्याची भाजी केली या, त्यातली आमटी केली आहे बटाट्याची भाजीची. ती बटाटे बटाटे काढून घेतलेली. तिखट तिखट लागतंय तरी मी खातंय. उलट सगळ्यात जास्त तिखट आमच्यात आणूच खाते. नाही ही दुसरी लेकरं लय दिवस म्हणता नेन गुळ मटण दूध ह्याच्यावरच ही तिखट खातंय, काय दिल ती खातंय, पण आम्हीच खाऊ देत नाही तिखट. झालं काय?
झालं ते जेवण.
हात धुवायचा असेल की तिखट पर डोळ्याला लावल.
नडतंय डोळा लागल्या मग.
आणू कुकू चावल इकडे. आय इकडे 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 कुकू चावल. ये पण टाकली त्याला भाकर ना.
होय.
हाड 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 हा, जात हाड बारके आणू आमची. आणूला आमच्या ही करू नको, धरू नको, चावू नको, हाय ना आणू? हाड म्हण हाड म्हण. ऐ तुला चावा बिवायचं बाय भ्या वाटतंय. हाड जा, तुझा हात धुवायचा असेल की अजून? होय आणू.
पण मला लोणच्याची बरणी काय घोटले सगळे.
बरं आणू आणू या चवीला लोणचं बी आंब्याचीच आहे, खोकलं येतं ते कशाला खाते?
काय चव येईना तोंडाला. हम्म.
ते थोडं राहिलंय, दोन चार फोडे द्या.
संपत आले.
कवा दिल तर तुझ्या आईला. अयो चालू आहे बघा संध्याकाळची अशी गडबड.
तुम्हाला नको लोणचं.
मला
हम्म.
कुणाचं जेवण चालू आहे, कुणाचं खेळायचं चालू आहे, कुणाचं बसायचं चालू आहे, कुणाचं मोबाईल बघायचं चालू आहे, प्रत्येकाचं आपापलं चालू आहे. म्हणलं चला छोटासा ब्लॉग काढूया, रात्रीची वेळ झाली.
काय खाऊन घेते.
काही दिवसभर झालं मला तर करमना झालं बाया.
हम्म खावा. लोणचं
सकाळपासून गेले तिथे पत्त्या नाही काय नाही. आता येतेली मग येतेली, आता येतेली मग येतेली. टकुरीला टेन्शन टेन्शन येऊन गेलं. ती आले
लय आणले की तुझ्या दिरानं नवऱ्यानं पैसे ग वकडाचं थोडं आणले.
दिलं का मग तुला?
होय देते टाळ्या वाजवून घ्या आता.
काय तर आहे ते तर काय व्यसन करते ते काय करणार आहे तिथं पैशाचं ग?
बुलेट घेऊन येते रे.
आता काय करायचं मग? सारखं सतत तर वाद घालणं बरोबर आहे का? हा आपण वाद घातला का बाया बायाला तोंड आहे बायाला आणि बायाला बोलते ते मग साऱ्या जगाला बी दिसतं. या घरात नसते तर पहिलंच आपलं पित आहे, जगाला पुन्हा मग आपलं पित होऊन बसायचं.
जगाला कळतंय ते बघ घर कसं या माणसं कशी येते का चुकीचं बोलते मी.
बरोबर आहे बाया तुझं, पण काय करायचं आता? ऐकलं तर सांगितल्यावर बरं वाटतंय, सांगून बी ऐकणार झाल्या मग काय सांगण्यात काय अर्थ आहे मग त्या? हा
आपण येईल मला.
झालं का तुझं जेवण बी? हे गुडल्याचं बघा आमचं जेवण झालं, बास म्हणून उड्या मारायला लागलाय. व्यायाम करते काय आता जेवण करून? हा झोपते बी? झोपा झोपा. काय करायचं सांगून शिकवून काय कळना त्यासनी. सांगाय गेलं का वाटतंय आमच्या भावा भावाचं जमू देईना आणि पटू देईना काय. एकाला सांगावं तर एकाला राग येतोय आणि एकाला सांगावं तर एकाला राग येतोय. नेमकं दोघाला सांगावं तर भांडाय उठते ती. कसं माणसाने वागावा तरी घरात? हा
आणि नाही कोण काय म्हणणार तर मनातच नाचते ती.
मनातच नसते ती बाया. काय करायचं? हे आण्या कसं बघतं इथे काय र? हा
झालं.
अनुचं बी आमच्या तोंड एवढं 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 झालं सर्दीनं. काय करायचं, चव येईना तोंडाला. तर ती म्हणते ती का नाही कुठलं बी दुखणं लेकरांनी सुसू जाणं. लेकरांना त्या खेळायच्या धुंदीत काहीच कळत नाही. कुठं दुखतंय किती कुठे हे होतंय काय कळत नाही त्यासनी. खेळत राहते ती लेकरासनी किती जर दुखणं आलं तरी ती म्हणते ती का नाही त्यांच्या त्यांच्याच नादात असते ती. आणि आपल्याला दुखणं आलं का हात दुखत्यात पाय दुखत्यात सण होत नाही. आपल्याला सण होत नाही, लेकरांना सण होतंय बारक्या. एवढं एवढंच आहे पण ती किती सण करत असेल. आणि आपल्याला एवढा मोठा जीव आहे तरी पाय दुखायला लागलं का जीव नुसता हे होतोय. माझं तर सकाळपासून हातापायाचं गोळ गेल्याने होत होतं. आता आमुषा पोटी ती काय म्हणते ती जेवणा आधीची गोळी सकाळ संध्याकाळी एक दिली ती खाल्ली या. म्हणलं जेवा तुम्ही तवर तर लगेचच त्याच्यावर लगेच जेवलं का मग पुन्हा नरड्याला यायचं म्हणलं. पुन्हा मी जेवती, पुन्हा गोळी एक खाल्ली, आता नंतर जेवायचं. चला बाय.